नमस्कार, मी प्रांजली. फक्त माझा नवरा, माझे मुलं, माझ्या माहेरची माणसं आणि माझी सेवा, माझ्या घरातली कामं, टापटीपणा एवढं केलं म्हणजे झालं का? तर असं अजिबात नाही. जेव्हा एका मुलीचं लग्न होतं किंवा जेव्हा आपण सासरी येतो तर प्रत्येक नातं जे आहे ते जोडून ठेवणं, आपल्या घरामध्ये एकोपा, कुटुंबामध्ये एकोपा हे आपलं काम आहे. घरामध्ये मंडळी, नातेवाईक असतील किंवा सासरचे जे मंडळी असतील ते येत जात राहणं, आपल्या घरामध्ये पाहुणे येत जात राहणं, याने आपल्या घरामध्ये हसतं खेळतं वातावरण राहतं, घरामध्ये lakshmi मातेचा वास राहतो. नाही तर फक्त आम्ही दोघं नवरा बायको, आमचे दोन मुलं आणि माहेरची माणसं, मग याच्यामध्ये बघा नुसतं म्हणायला आहे की माहेरची माणसं हे ते, पण जे सुख असतं, जे कौटुंबिक आनंद असतो, जे एकोपा असतो किंवा मुलांना नातेवाईक करणं, ह्या ज्या गोष्टी असतात तर हे करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी मी स्वतः फॉलो करते, त्या करून मग बाकीच्या ह्या गोष्टी करते. त्याच्यामुळे मला ना खूप मोठी पूजा मांडणं, तामझाम करणं किंवा हे पण करायचंय, ते पण करायचंय, ते पण करायचं असं नाही. मी खूप साध्या सोप्या गोष्टी करते आणि त्यानेच माझ्या आयुष्यामध्ये बदल झालेले आहेत, चेंजेस झालेले आहेत. त्यापैकीच एक, प्रत्येक महिन्याला बघा तुमच्या घरामध्ये एक व्यक्ती कमावणारी असू द्या, दहा व्यक्ती असू द्या, दोन व्यक्ती असू द्या, तुम्ही स्वतः असू द्यात, पगार झाल्यानंतर काय गोष्टी करायच्या, काय गोष्टी फॉलो करायच्या. मी तुम्हाला सांगणार नाही असं करा तसं करा, ह्या सेवा करा त्या सेवा करा, नाही. जे मी फॉलो करते साधं सोपं त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि शंभर टक्के सांगते की या गोष्टी तुम्ही फॉलो करायला सुरुवात करा. बघा तुमच्या घरामध्ये भ-, पैशाची भरभराट होताना, घरामध्ये सुख समृद्धी, एकोपा, आनंद ह्या गोष्टी होताना तुम्हाला बघायला मिळेल. कारण ज्या वेळेला आपल्याकडे पैसा असतो ना तर त्यावेळेला प्रत्येक जण आपला असतो, पण ज्या वेळेला आपल्याकडे पैसा नसतो त्यावेळेला ना आपली आपली मान म्हणणारी माणसं सुद्धा दूर जातात. हेही तितकंच खरं आहे. आणि मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ही मला माझ्या जाऊबाईंनी सांगितली होती जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं त्यावेळेला. कारण बघा प्रत्येक गोष्ट प्रत्येक माणसाला जन्मताच माहीत नसते, प्रत्येक जण जन्मताच हुशार नसतो किंवा त्याला गोष्टी कळत नसतात. कुठून ना कुठून कोणीतरी सांगत असतं किंवा अनुभवातून शिकत असतो आणि त्या चांगल्या गोष्टी आपण त्याचा अंगीकार करायला हवा, कारण त्याने आपल्याच आयुष्यामध्ये आपल्याला फायदे होतात. आणि जाऊ सांगणं वगैरे बघा, कारण तो बॉन्ड मी त्यांच्यासोबत तयार केलेला आहे. बहिणीपेक्षा जास्त प्रेम म्हणा किंवा मान सन्मान म्हणा हे जाऊबाईला किंवा सासरच्या मंडळींना दिलेला आहे, म्हणून ते एवढ्या चांगल्या गोष्टी मला शिकवतात आणि मी त्या ऐकते सुद्धा. तर त्यातलीच एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, ती म्हणजे प्रत्येक महिन्याला जेव्हा तुमच्या घरामध्ये पगार होतो, कोणाचाही असू द्या, तर पगार झाल्यानंतर त्याच दिवशी किंवा घाबरू नका, त्याच दिवशी दिवशी जर शक्य झालं नाही तर तीन दिवस, समजा आज पगार झाला तर उद्या परवा, म्हणजे तीन दिवसांच्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे.
कारण माझं सुद्धा बऱ्याच वेळेला ज्या दिवशी पेमेंट होतो त्याच दिवशी होईल असं नाही, एक दोन दिवस इकडे तिकडे होतात, पण तीन दिवसांच्या अगोदर मी ह्या गोष्टी फॉलो करतेच करते. तर त्यातले समजा तुमचा एक लाख पगार आहे, दीड लाख आहे, पाच हजार आहे, दहा हजार आहे, जो काही पेमेंट असेल त्यातले हजार रुपये का होईना, दोन नोटा का होईना, तुम्हाला येताना घरी येताना तुमच्या घरी घेऊन यायचे आहेत एटीएम मध्ये काढून. स्पेशली हो, थोडासा त्रास सहन करा, थोडीशी वाट चेंज करा, पैसे काहीतरी काढा आणि घरी घेऊन या. ठीक आहे, तुमच्या मिस्टरांना लक्षात नाही ना, मग मिस्टर त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांना या गोष्टीवर विश्वास नाही, मग आपण कशासाठी आपण सांगायचं की अहो आज पगार झाले ना, येताना घरी एवढे एवढे पैसे घेऊन या, काहीतरी घेऊन या. ते पैसे आणल्यानंतर संध्याकाळी, आता दिवे लागण्याच्या वेळेला जर तुमचे मिस्टर घरी असतील, पैसे घेऊन येत असतील तर अतिशय उत्तम, पण रात्री समजा बारा एक उशीर होतो तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही माता lakshmi आपल्या घरात येण्याची वेळ मानली जाते. यावेळेस देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, तुळशीसमोर दिवा लावायचा, जे काही पैसे आज आणलेले आहेत ते देवघरासमोर ठेवायचे. आता असेच घेतले आणि देवघरासमोर ठेवले असं नाही. आता मी काय करते, आपलं जे ताम्हण असतं देवपूजेसाठी आपण सकाळी ताम्हण घेतो, ते ताम्हण घ्यायचं, त्याच्यामध्ये थोड्याशा पंचपाळातल्या अगदी एक चिमूट अक्षदा टाकायच्या, त्याच्यावर हे पैसे ठेवायचे, हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करायचं आणि हे जे पैसे आहेत ते रात्रभर तिथेच तसेच ठेवायचे. आणि हे पैसे समोर ठेवल्यानंतर तुमच्या संध्याकाळच्या ज्या seva आहेत, जसं की श्री सुक्तम असेल, विष्णू सहस्त्रनाम असेल किंवा व्यंकटेश स्तोत्र असेल, याचं पठण करायचं आहे. आता तुम्ही करत नाही. आता आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी आणि आमचं कुलदैवत आहे तिरुपती बालाजी, त्याच्यामुळे श्री सुक्तम म्हणा किंवा व्यंकटेश स्तोत्र बारा महिने आमच्याकडे म्हटलं जातं. तर त्याच्यामुळे स्पेशली हे पैसे ठेवले म्हणून seva करायचं नाही, पैसे ठेवले आणि ज्या नॉर्मलच्या ज्या seva असतात त्या होतच राहतं. तुम्ही अगदी एक वेळा श्री सुक्तम म्हणा, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, माता lakshmi त्याच्याबरोबर विष्णूंची seva, कारण माता lakshmi चंचल आहे, पैसा आज आहे तर उद्या नाहीये, त्याच्यामुळे माता लक्ष्मीसाठी श्री सुक्तम. माता लक्ष्मीला आपल्याला स्थिर ठेवायचं आहे, पैशाची भरभराट करायची. माता lakshmi स्थिर कुठे राहते? जिथे भगवान विष्णूंचा वास आहे तिथे माता lakshmi स्थिर राहते, त्याच्यामुळे व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. आता आम्ही एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणतो कारण ते खूप इझी जातं, कारण वर्षानुवर्ष बारा महिने ते म्हणतो. तुम्हाला एकवीस वेळा शक्य नसेल, अगदी एक वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा. ही seva केली, ते पैसे तसेच तिथं ठेवायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तेव्हा आपण जेव्हा आपण देवपूजा करणार त्यावेळेला हे जे पैसे आहेत ते उचलायचे आणि तुमच्या लॉकरमध्ये ठेवायचे. आता लॉकर असणंच गरजेचं नाही. बरेच जण म्हणतात की ताई आमच्याकडे लॉकर नाही, मग कसं करायचं, लॉकर म्हणजे काय? तर बघा, एखादा डब्बा असेल, एखादं काहीतरी, एखादी पेटी असेल, काहीतरी असेल की ज्याच्यामध्ये तुम्ही सोनं ठेवता, पैसे ठेवता, स्टीलचा डब्बा, लाकडाचा डब्बा, काहीतरी असेल प्लास्टिकचा, जिथे तुम्ही पैसे, सोनं वगैरे सगळं ठेवता त्याच्यामध्ये हे पैसे ठेवायचे आहेत. हे झालं आपलं लॉकर, आपल्या गरिबाचं साधं सोपं लॉकर. तर ह्या लॉकरमध्ये तुमचे पैसे ठेवून द्यायचे. आता काय करायचं, हे पैसे समजा तुम्हाला लागले वगैरे तर त्यातले थोडे थोडे घेऊन तुम्ही खर्चू शकता, पण हे पैसे तसेच ठेवायचे आणि पुढच्या महिन्यामध्ये जेव्हा तुमची पेमेंट होईल सेम या पद्धतीने करायचं, हे पैसे वापरायला काढायचे, दुसऱ्या महिन्यातली पगार झालेले पैसे याच्यामध्ये ठेवायचे. म्हणजे काय की तुम्ही पैसा स्थिर ठेवताय. हा, आता ते तशाल तसं तुम्हाला खूप इमर्जन्सी वगैरे आली तुम्ही खर्चू शकता, काही हरकत नाही, पण त्याच्यामध्ये पाच रुपये किंवा दहा रुपये तरी आपल्याला कायम ठेवायचे आहेत. आता दुसरी गोष्ट मी एक करते म्हणजे आमचं कुलदैवत तिरुपती बालाजी, तर त्यांचा वार आहे शुक्रवार. तर मी काय करते की प्रत्येक शुक्रवारी, तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करा असं नाही, तुम्ही महिन्यातल्या कोणत्याही एका वारी जो तुमच्या कुलदैवताचा वार आहे तर त्या वारी काय करायचं, दहा रुपये, पाच रुपये, शंभर रुपये, हजार रुपये, जेवढं यथाशक्ती जे तुमच्या मनातून येईल, एखादा डब्बा करायचा, प्लास्टिकचा डब्बा करा, काचेची बरणी करा, त्याच्यामध्ये पैसे टाकायचे. आणि ते कशासाठी की माझ्या कुलदैवतासाठी काहीतरी माझ्या कमाईतलं. आता आमच्या घरात काय, आम्ही प्रत्येक शुक्रवारी टाकतो, पगार आमचा महिन्यातून एकदाच होतो, पण आम्ही काय करतो की प्रत्येक शुक्रवारी आम्ही बालाजीच्या नावाने एक डब्बा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पैसे टाकतो. तुम्ही महिन्यातून एकदा करा फक्त, जेव्हा तुमची पेमेंट होईल, तुम्ही आदल्या दिवशी ज्या दिवशी पेमेंट आली त्या दिवशी ही सेवा करा, त्याच्यानंतर तुमच्या कुलदैवताचा जो वार आहे त्या दिवशी काहीतरी पाच दहा रुपये काहीतरी टाका. तो डब्बा तसाच देवघराच्या आजूबाजूला ठेवायचा. प्रत्येक महिन्याला तुमच्या कुलदेवतेचा जो वार आहे महिन्यातून एक वेळा त्या वारी त्याच्यामध्ये काहीतरी पैसे टाकायचे. आणि वर्षातून एक वेळा जेव्हा आपण सहकुटुंब सहपरिवार कुलदैवताच्या दर्शनाला जातो, मान सन्मान करण्यासाठी जातो, त्यावेळेला हे जे काही पैसे जमा झालेले आहेत ते घेऊन जायचे आणि तिथे गुप्तदान करायचं. किती झालेत काय झालेत काही मोजायचं नाही. जसं जसं या डब्यामध्ये तुम्ही पैसा टाकत जाल तुम्हाला लक्षात येईल की तुमची जी growth आहे ती होत चाललेली आहे, तुमची इन्कम जी आहे ती वाढत चाललेली आहे. तुम्हाला लाख रुपयाचा जॉब आहे, हळूहळू तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त पैशाच्या संधी येतील. म्हणजे कसं होईल काय होईल मला माहित नाही, पण तुम्हाला पैसा कधीच कमी पडणार नाही, कधीच उधार उसणं घ्यायची गरज पडणार नाही.